निवडणूक आली की आमदार खासदार आपापल्या मतदारसंघात चांगलेच सक्रिय होत असतात. लोकांमध्ये जाऊन लोकांच्या समस्या जाणून घेऊन लोकांना मदत करण्याची त्यांची भूमिका अधिकपणे या काळात पाहायला मिळते. अमरावतीच्या खासदार नवनीत राणा यांनीही मतदारसंघातील नागरिकांसोबत सुसंवाद वाढवला असून गाठीभेटी व दौरे सुरू केले आहेत. गेल्या दिवाळीच्या सणाला खासदार राणा यांनी मतदारसंघात शिधा वाटप केले होते, तर आता रंगपंचमीच्या सणानिमित्ताने साड्या वाटप केले. मात्र राणा यांनी वाटलेल्या साड्या खराब आणि हलक्या असल्याची ओरड आदिवासी महिलांनी केली आहे. खासदार नवनीत राणा गाठीभेटीसाठी गाव दौरा करत असताना स्थानिकांनी त्यांना घेरलं. त्यावेळी तुम्ही दिलेल्या साड्या अतिशय खराब असून न दिलेल्या बऱ्या असे म्हणत संताप व्यक्त केला. यावेळी कंपनीवाल्यांनी तशा साड्या पाठवल्या आहेत, दोन तीन गावातच अशा साड्या आल्या आहेत, पुढच्या वेळेस चांगल्या घेऊ असे नवनीत राणा म्हणताना दिसून येत आहेत. तर पुढच्या वेळेस नको, आत्ताच साड्या बदलून द्या असेही स्थानिक म्हणताना व्हिडिओत दिसत आहे. नवनीत राणांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. त्यानंतर खासदार राणांवर टीकाही केली जात आहे. विशेष म्हणजे काँग्रेसनेही त्यांच्या अधिकृत ट्विटर अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करत जाब विचारला आहे. तसेच मोदींनी या साड्या दिल्या असतील तर या पैशांचा हिशोब द्यावाच लागेल असेही काँग्रेसने म्हटले आहे. खासदार नवनीत राणा यांच्या मतदारसंघात दोन लाख साड्या वाटण्यात आल्या. या साड्या पंतप्रधान मोदींनी वाटल्याचं राणा व्हिडिओत सांगत आहेत. जर दोनशे रुपयांप्रमाणे दोन लाख साड्या वाटल्या असतील तर याची किंमत चार कोटी रुपये होते. मग जर चार कोटी प्रमाणे प्रत्येक मतदारसंघात वाटल्या असतील तर हा आकडा विचार करण्यासारखा आहे. अर्थात हा पैसा पंतप्रधान मोदी किंवा भाजपचा असेल, मग आता या पैशांचा हिशोब भाजपला आणि मोदींना द्यावाच लागेल असे काँग्रेसने म्हटले आहे. दरम्यान खासदार नवनीत राणा यांनी गत लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यावेळी महाआघाडीसह राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांना पुरस्कृतपणे पाठिंबा दर्शवला होता. मात्र आता नवनीत राणा यांना भाजपने तिकीट जाहीर केलं आहे. पण अमरावतीतील स्थानिक भाजपा नेते आणि आमदार बच्चू कडू यांनी नवनीत राणा यांच्या उमेदवारीला थेट विरोध दर्शवला आहे. त्यामुळे अमरावतीमधील लोकसभा मतदारसंघात भाजप कशा रीतीने सामोरे जाईल हे पाहावे लागेल.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.